मासिक पाळीच्या वेळी स्त्रीला स्पर्श केल्यास काय होते? मित्रांनो, एकदा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागाच्या शय्येवर विसावले होते. तेव्हा देवी लक्ष्मी विष्णूंना विचारते, हे भगवान, आज माझ्या मनात एक शंका निर्माण होत आहे. माझ्या या शंकेचे निरसन फक्त तुम्हीच करू शकता. भगवान विष्णू म्हणतात, हे प्रिये, तुमच्या मनात जी काही शंका असेल ती न डगमगता विचारा. तुमच्या सर्व शंकांचे निरसन मी नक्कीच करेन. देवी लक्ष्मी म्हणते, हे परमेश्वरा, कोणत्या शापामुळे स्त्रियांना मासिक पाळीच्या वेदना सहन कराव्या लागतात? आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की हे प्रभू, मासिक पाळीत असलेल्या स्त्रीने कोणत्या गोष्टी करू नयेत ज्याने तिला पाप लागू नये? भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आज तुम्ही मानवजातीच्या कल्याणासाठी खूप चांगला प्रश्न विचारला आहे. तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरे देवशर्मा यांच्या या प्राचीन कथेत मिळतील. ही महाकथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो. ही कथा जे कोणी पतीपत्नी लक्षपूर्वक ऐकतात त्यांना सौभाग्य प्राप्त होते. म्हणूनच हे देवी, तुम्हीही ही कथा लक्षपूर्वक ऐका. देवी लक्ष्मी म्हणते, हे परमेश्वरा, कोण होते हे देवशर्मा? त्यांची नीतिमत्ता कशी होती? मला ही कथा नक्कीच ऐकायची आहे. कृपया मला ही कथा सांगा. मी ती नक्कीच लक्षपूर्वक ऐकेन. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, गतकाळातील गोष्ट आहे. मध्यवर्ती देशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात देवशर्मा नावाचा ब्राह्मण राहत होता. देवशर्मा यांना सर्व धर्मग्रंथ आणि वेदांचे ज्ञान होते. तो अत्यंत हुशार, प्रतिभावान आणि धार्मिक कार्य करण्यास सदैव तत्पर असे. सर्व वर्गातील लोक त्याचा खूप आदर करत होते. ते रोज यज्ञ, दान, धर्म आणि सायंकाळची पूजा करत असत. त्याला प्राणी, पुत्र, नातेवाईक आणि संपत्ती यांचे आशीर्वाद मिळाले होते. देवशर्मा यांच्या पत्नीचे नाव भगना होते. ती एक महान चारित्र्यवान, सद्गुणी आणि प्रतिव्रता धर्माचे पालन करणारी अनुयायी देखील होती. मग एके दिवशी देवशर्मा यांनी त्यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा आयोजित केली आणि सर्व ब्राह्मणांना वैयक्तिकरित्या आमंत्रित केले. त्याने शहरात राहणाऱ्या सर्व लोकांना पूजा आणि भोजनासाठी बोलावले. त्यानंतर पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मण त्याच्या घरी आले. देवशर्मा यांनी सर्व ब्राह्मणांची विधिवत पूजा करून त्यांचा सन्मान केला. मग त्याने सर्व ब्राह्मणांना घरात बोलावून सुंदर आसनावर बसवले आणि मिठाई दिली. ब्राह्मणांना भोजन दिल्यानंतर त्यांनी देवाचे स्मरण केले आणि वस्त्रे इत्यादी दान करून सर्वांना निरोप दिला. त्या सर्व ब्राह्मणांनी देवशर्माला आशीर्वाद दिला आणि तिथून निघून गेले. त्यानंतर त्यांनी त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक आणि अनेक गरीब व भुकेल्या लोकांना अन्नदान केले.
अशा रीतीने सगळ्यांना जेवण करून पूजा आटोपून जेव्हा ब्राह्मण आपल्या घराच्या दारासमोर उभा राहिला तेव्हा त्याला दिसले की एक कुत्री आणि एक बैल आपल्या घरासमोर बोलत आहेत. जेव्हा त्या ब्राह्मणाने कुत्री आणि बैलाची संपूर्ण कहाणी ऐकली तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटले. ती कुत्री आणि बैल त्याचे आई वडील होते, जे मागील जन्माच्या पापामुळे या जन्मी कुत्री आणि बैल बनले होते. मग तो ब्राह्मण मनात विचार करू लागला, हे दोघे खरे तर माझे आई वडील आहेत, जे माझ्या घरी प्राणी बनून आले आहेत. कोणत्या कारणास्तव या दोघांना सजीवांचे शरीर प्राप्त झाले? आता त्यांच्या उद्धारासाठी मी काय करू? असा विचार करून ब्राह्मणाला रातभर झोप लागली नाही आणि तो रात्रभर देवाचा विचार करू लागला. त्याला वाटले, माझ्या आईवडिलांच्या उद्धाराचा उपाय फक्त मुनी वशिष्ठजीच सांगू शकतात. म्हणूनच सकाळी देवशर्मा स्नान वगैरे करून मुनी वशिष्ठजींच्या आश्रमात पोहोचले. आश्रमात पोहोचताच मुनी वशिष्ठजींनी देवशर्माचे स्वागत केले. वशिष्ठजी म्हणू लागले, हे श्रेष्ठ ब्राह्मण, आज आमच्या आश्रमात का आलात? तू उदास दिसतोस, तुझ्या दुःखाचे कारण काय सांग. देवशर्मा म्हणतात, हे मुनिवर, मी तुला नमन करतो. तुझ्या दर्शनाने आज माझा जन्म सफल झाला आहे. हे मुनीश्वर, आज मी तुमच्याकडे एक शंका घेऊन आलो आहे. कृपया फक्त तुम्हीच मला या दुःखातून बाहेर काढू शकता. मी अत्यंत दुःखी आणि अशक्त झालो आहे. वशिष्ठजी म्हणतात, हे ब्राह्मण, दुःखी होऊ नका. तुम्हाला कोणतीही शंका असली तरी मोकळ्या मनाने विचारा. तुमची शंका मी नक्कीच दूर करेन. तेव्हा देवशर्मा म्हणतात, हे मुनिवर, काल मी माझ्या घरी भगवान विष्णूंची पूजा केली आणि अनेक ब्राह्मण आणि भुकेल्या लोकांना अन्न दिले. पद्धतशीरपणे देवांची पूजा केली. तेवढ्यात एक कुत्री आणि एक बैल माझ्या दारात आले. दोघेही माझ्या घरासमोर उभे राहून बोलत होते. सगळ्यात आधी कुत्री बैलाला म्हणू लागली, हे परमेश्वरा, आज घडलेली घटना ऐक. आमच्या मुलाच्या घरी ब्राह्मणांच्या भोजनासाठी ठेवलेल्या दुधाच्या भांड्यात एका सापाने विष थुंकले होते. ते पाहून मला खूप काळजी वाटली. त्या दुधापासून अन्न तयार होणार होते. ते दूध सगळ्यांनी खाल्ले असते तर ते मेले असते. म्हणून मी त्या भांड्यातील सर्व दूध प्यायले. जेव्हा सुनेची नजर माझ्यावर पडली तेव्हा तिने मला बेदम मारहाण केली. त्यामुळे माझ्या शरीराला खूप जखमा झाल्या आहेत. मला खूप वेदना होत आहेत. म्हणूनच मी लंगडत चालत आहे. मला हे दुःख सहन होत नाही. कुत्र्याचे बोलणे ऐकून बैल खूप दुःखी झाला आणि आपली कथा सांगू लागला. अरे प्रिये, आता मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगतो.
या ब्राह्मणाचा मी माझ्या मागील जन्मी बाप होतो. आज या ब्राह्मणाने सर्व लोकांना जेवण दिले, पण त्याने माझ्यासमोर गवतही ठेवले नाही आणि मला प्यायला पाणीही दिले नाही. या कारणामुळे मी खूप दुःखी झालो आहे. तेव्हा देव शर्मा म्हणाले, माझ्या आईवडिलांना कुत्री आणि बैलाच्या रूपात बोलताना पाहून मला खूप वाईट वाटते. मला रात्रभर झोप आली नाही. मला प्रत्येक क्षणी काळजी वाटत होती. मी कधीही कोणतेही पाप केले नाही, नेहमीच धार्मिक कार्य केले, तरीही माझ्या आईवडिलांना असा त्रास सहन करावा लागतो. म्हणूनच मी आज तुमच्याकडे आलो आहे. कृपया आपल्या योग शक्तीने शोधा आणि मला सांगा, माझ्या आईवडिलांची अशी दुर्दशा होण्याचे कारण काय आणि त्यांच्या उद्धारासाठी मी कोणती कृती करावी? तेव्हा गुरु वशिष्ठ ध्यान करून ब्राह्मणाच्या मातापित्यांची मागील जन्मातील कृत्ये पाहतात आणि देवशर्माला म्हणू लागतात, हे ब्राह्मण, तुमच्या पालकांनी त्यांच्या पूर्वीच्या जन्मात गंभीर पापे केली आहेत. त्या पापामुळेच त्यांची आज अशी अवस्था झाली आहे. देवशर्मा म्हणतात, हे गुरुदेव, कोणत्या पापामुळे माझ्या आईवडिलांची अशी दुर्दशा झाली आहे? कृपया तपशीलवार स्पष्ट करा, मला जाणून घ्यायचे आहे. तेव्हा वशिष्ठ ऋषी म्हणतात, हे ब्राह्मण देवा, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. हा बैल जो तुझा बाप आहे तो मागील जन्मी कुंडीनगरचा उत्तम ब्राह्मण होता. एके दिवशी त्यांनी एकादशीचा उपवास करून भोजन केले. एकादशी व्रताच्या दिवशी दानधर्मही केला नाही. आपल्या दारात आलेल्या गायींना त्यांनी कधीही चारा दिला नाही. त्यांनी पितरांचे श्राद्धही नीट केले नाही. तुझ्या मागच्या जन्मी तुझ्या वडिलांनी तुझ्या आईशी तिच्या मासिक पाळीत समागम केला होता आणि या पापामुळे त्यांनी या जन्मी बैलाचे रूप धारण केले आहे. आता तुझ्या आईबद्दल ऐक. मासिक पाळी असतानाही तुझ्या आईने अन्न शिजवले. मासिक पाळीच्या वेळीच तिने देवाची पूजा करून तुळशीला जल अर्पण केले. मासिक पाळी असतानाही तिने ते देवाला अर्पण केले. या कारणास्तव ते एक महान पाप मानले जाते. मासिक पाळीच्या काळात स्त्री 3 दिवस अशुद्ध राहते. मासिक पाळीच्या काळात स्त्रीने पूजा करू नये. या 3 दिवसात स्त्रीने केस धुवू नयेत. यामुळे पतीचे आयुष्य कमी होते. मासिक पाळीच्या वेळी झाडे आणि झुडपांना स्पर्श करू नका. मासिक पाळी आलेल्या स्त्रियांशी संबंध ठेवू नयेत. मासिक पाळीच्या स्त्रीशी समागम करणारा पुरुष ब्रह्महत्येचे पाप करतो. मासिक पाळीच्या वेळी कपड्याला हात लावणाराही पाप करतो. ब्रह्महत्येचे पाप मासिक पाळी आलेल्या स्त्रीच्या शरीरात 3 दिवस राहते आणि चौथ्या दिवशी स्नान करून ती पवित्र होते. चौथ्या दिवशी आंघोळ केल्यावर मासिक पाळीत असलेल्या स्त्रीने आपल्या पतीच्या चेहऱ्याकडे पाहावे, इतर पुरुषांकडे नाही.
पती जवळ नसल्यास सूर्यदेवाचे दर्शन घ्यावे. गुरु वशिष्ठ म्हणतात, हे ब्राह्मणा, या पापामुळे तुझा बाप बैल म्हणून तर आई कुत्रेच्या रूपात जन्माला आली. देव शर्मा म्हणतात, हे मुनीश्वर, आता कृपया माझ्या मातापित्यांच्या उद्धाराचा उपाय सांगा. वशिष्ठजी म्हणतात, हे ब्राह्मण, कोणत्याही अमावस्येच्या दिवशी तुम्ही श्राद्ध आणि तर्पण करावे आणि आईवडिलांच्या उद्धारासाठी दान करावे. गायीची सेवा करा आणि मातेला मिठाई खाऊ घाला आणि आपल्या आईवडिलांच्या उद्धारासाठी देवाकडे प्रार्थना करा. मग ब्राह्मण तेच करतो आणि मग त्याचे आईवडील सर्व पापांपासून मुक्त होतात. भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी, मासिक पाळी येणाऱ्या स्त्रीने कोणत्या गोष्टी करू नयेत याबद्दल मी तुम्हाला सांगितले आहे. आता मी तुम्हाला सांगेन की मासिक पाळीत स्त्रीला का जावे लागते. सत्ययुगात कालकेय नावाचा एक प्रसिद्ध राक्षस होता. राक्षसी असल्यामुळे त्याचा स्वभाव उग्र होता आणि तो नेहमी लढायला तयार असायचा. मग एके दिवशी वत्रासुरासह सर्व राक्षस स्वर्गावर आक्रमण करू लागले. त्या राक्षसांकडे खूप शक्तिशाली शस्त्रे होती, जे देवता सहन करू शकले नाहीत आणि ते ब्रह्मदेवाकडे पळून गेले. तेव्हा ब्रह्मदेवांनी त्यांना राक्षसांचा प्रभाव करण्याचा उपाय सांगितला आणि म्हणाले, हे इंद्र, तुम्ही याच क्षणी महर्षी दधीचींकडे जा. ते तुम्हाला त्यांच्या शरीराच्या हाडांपासून शस्त्रे पुरवतील. त्याच शस्त्रांचा वापर करून तुम्ही वत्रासुराचा वध करू शकाल. मग सर्व देव महर्षी दधीचींच्या आश्रमात जातात आणि त्यांची प्रार्थना करतात आणि त्यांना शस्त्र देण्याची विनंती करतात. मग जगाच्या कल्याणासाठी महर्षी दधीची आपल्या शरीरातील हाडांपासून शस्त्र तयार करतात. त्यापैकी एक वज्र नावाचे शस्त्र आहे, जे देवराज इंद्राने धारण केले आहे. मग सर्व देव वत्रासुराशी युद्ध करायला निघून जातात. देव आणि दानवांमध्ये भयंकर युद्ध होते. राक्षसांशी लढण्यासाठी सर्व देव आकाशात जमतात आणि हल्ला करायला लागतात. अग्निदेव अग्नीच्या प्रहाराने राक्षसांना जाळू लागतो. अग्नीच्या प्रभावामुळे राक्षसांचा प्रत्येक अवयव जळू लागतो. त्यानंतर वरुणदेव पाण्याच्या पावसाने राक्षसांना बुडवतात. त्यामुळे राक्षस ओरडू लागतात. अशा रीतीने अनेक दिवस दानव आणि देवतांमध्ये भयंकर युद्ध चालू असते. तेव्हा देवराज इंद्र आणि वत्रासूर समोरासमोर येतात. दोघांमध्ये घनघोर युद्ध होते आणि त्यानंतर देवराज इंद्र आपल्या वज्राच्या जोरावर वत्रासुराचा वध करतो. राक्षस वत्रासुराचा मृत्यू होताच ब्रह्महत्या त्याच्या शरीरातून बाहेर पडतो आणि इंद्राचा पाठलाग करू लागतो. मग ते ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरात प्रवेश करते. त्यामुळे इंद्राला ब्रह्महत्येचे पाप लागते. देवराज इंद्र ब्रह्मदेवाकडे जातो आणि ब्रह्महत्यापासून मुक्त होण्यास सांगतो. तेव्हा ब्रह्मदेव ब्रह्महत्येला इंद्राच्या शरीरातून बाहेर पडण्याची आज्ञा देतात.
आणि ते ब्रह्महत्य इंद्राच्या शरीरातून बाहेर पडते आणि ब्रह्मदेवांना म्हणू लागतो, हे परमपिता, आत्तापर्यंत मी वृत्रासुराच्या शरीरात वास करत होतो, कारण त्याने अनेक ब्रह्महत्या केली होती. इंद्राने त्याचा वध केल्यावर मी इंद्राच्या शरीरात वास करू लागलो. आता कृपया मला राहण्यासाठी योग्य जागा द्या. तेव्हा ब्रह्मदेव म्हणतात, हे ब्रह्महत्या, मी तुला योग्य जागा देतो. तेव्हा ब्रह्मदेवांनी ब्रह्मदेवाचे चार भाग केले आणि म्हणाले, हे ब्रह्महत्या, तुमच्यापैकी एक चतुर्थांश अग्नीत राहील. जो अग्नीला यज्ञ करत नाही त्याच्या शरीरात तू प्रवेश कर. तुमचा दुसरा चतुर्थांश भाग पाण्याखाली राहील. जो पाण्यात थुंकतो किंवा लघवी करतो तुम्ही त्याच्या शरीरात जाल. मग तिसरा भाग झाडे आणि वनस्पतींच्या आत राहील. जो कोणी विनाकारण वृक्षतोड करेल तोही ब्रह्महत्या पापाचा दोषी ठरेल. तेव्हा ब्रह्मदेवांनी अप्सरांना बोलावून सांगितले, हे अप्सरांनो, या ब्रह्महत्याचा एक चतुर्थांश स्वीकार करावा. अप्सरा म्हणू लागल्या, हे भगवान, तुमच्या परवानगीने आम्ही ते स्वीकारण्यास तयार आहोत, परंतु कृपया यापासून मुक्त होण्यासाठी काही उपाय सांगा. तेव्हा ब्रह्मदेव म्हणू लागले, हे अप्सरा, मासिक पाळीच्या स्त्रीशी समागम करणारा कोणताही पुरुष या ब्रह्महत्यामध्ये प्रवेश करेल. अशा प्रकारे ब्रह्महत्याचे चार भाग होतात. एक आगीत, दुसरा पाण्यात, तिसरा झाडांमध्ये आणि चौथा स्त्रियांमध्ये गेला. ब्रह्महत्या याच भाग्यामुळे स्त्रियांना मासिक पाळी येते. मासिक पाळीच्या वेळी जो पुरुष स्त्रीला स्पर्श करतो किंवा लैंगिक संबंध ठेवतो तो ब्रह्महत्येच्या पापाचा दोषी असतो. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे मी तुम्हाला स्त्रीच्या मासिक पाळीमागील कथा सांगितली आहे आणि मासिक पाळीत असलेल्या स्त्रीने कोणती कामे करू नयेत इत्यादी माहितीसुद्धा सांगितली आहे. माता लक्ष्मी म्हणते, हे परमेश्वरा, आज तुम्ही मला खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आहे. मी तुम्हाला वचन देते की मासिक पाळीच्या वेळी पूजा करणाऱ्या किंवा तिच्या पतीसोबत संबंध ठेवणाऱ्या कोणत्याही स्त्रीच्या घरात मी प्रवेश करणार नाही. तर मित्रांनो, मासिक पाळीच्या काळात महिलांनी या गोष्टी करू नयेत. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णू की जय नक्की लिहा. धन्यवाद.